नमस्कार मित्रांनो, मी अशोक खुटले, तुमचं पुन्हा एकदा आपल्या खुटले ट्रॅव्हल या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आमचे खुटले पाटील कुलदैवत आहेत, ते उठणार आहेत, म्हणजे घट उठणार आहेत. आधी आता मंदिरात आलो आहे ग्रामदेवतेच्या, त्या मंदिरामधून पहिला घट उठवणार, नंतर मग आपले कुलदैवत आहेत खुटले पाटील तिकडे जाणार. तर पब्लिक येते आता, त्यांचीच वाट बघतोय आम्ही. चला मंदिरात जाऊया आपण. तनू बाप्पाकड. चला आता इकडे एकवीस नारळांचा नैवेद्य दाखवायचा आहे, ते मांडून घेत आहेत. आणि आपला जो हा घट आहे ना, हा इकडे घट मांडलाय, तो हलवायचा आहे म्हणजे ह्या माली. चला मित्रांनो, आता इकडे सगळे कुटुंबातील माणसं आलेले आहेत. आता इकडे घट मांडले ते आता उठवतील. हे बघा इकडे आता सगळी तयारी चालू आहे. आरती झाल्यानंतर मग ती माल उठवणार. हे इकडे भंडारा वगैरे रेडी केलाय.
या इकडे बघा. या लवकर. तो चला, मंदिरामधनं आता घट उठवले आम्ही. आता जातो आम्ही कुलदैवतांच्या इथे, तिकडे जाऊन डबल घट उठवायचा आहे. खूप खूप उडव, रिटर्न येत आहे तो तिकडे पुढे टाक. ते पण बाहेर भरपूर पब्लिक होते. चला आता कुलदैवत अ, तिकडे जाऊया देवाच्या तिकडे. सो चला, आम्ही सगळी पब्लिक चाललो आता कुलदैवतांचे ते पाटील परिवारच्या इकडे. येतो तिकडे पण आहे का? येतो हाय कर तिथं. हा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मनी कामना पूर्ती. जय देव जय देव. गौतमी विक्राळा ब्रह्मांडी काळा, ऐसे कंठ काळा त्रिनेत्री लावण्य सुंदर मस्तकी बाळा, त्रिपुरिया जल निर्मल वाहे दुळदुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा कैके विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शिवकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेळाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू कर्पूर गौरा. जय देव.
सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी.
उभा
वामती रखमाई दिव्य शोभा.
देवी माते की.
चला बक्कल आतमध्ये. काय करू रुमाल ठेव. माझा रुमाल बघतो. काय करशील नाही तू पण.
नाही, मी तुमचा ह्याच्यावर होतो.
आहे का भांडारा? काय भांडारा? टाक भांडारा, टाक संदीप. बस बस, चला बस बस. बस बस. सदानंदाचा आनंदाचा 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 आनंदाचा.
थांबा थांबा जरा.
या बाजून आतमध्ये जावा आणि असे या बाजून बाहेर या. एक साईडून जागा ठेवा बाहेर यायला. घेऊन जायचं आहे. त्याचप्रमाणे आणि सेवा करण्याची इच्छा असेल तर कृपया आपण नाव द्यायचं आहे.
सो चला बघूया आता कोण कोण चिठ्ठ्यांना नावं देतोय.
बरोबर एक वाजला, सव्वा एक वाजेपर्यंत वाट बघणार आम्ही.
तर आता चिट चिठ्ठ्या उडवण्याचं काम चालू आहे. आता कोणाला ज्याच्या घरी अं, देव पाहिजे असेल तो नावं देईल आणि ज्याचं नाव येईल अं, त्याच्या घरी देव जातील.
हा हो, पंधरा मिनिटं देतो ना. पंधरा मिनिटामध्ये नाव द्यायचं आहे. ज्याची इच्छा असेल देव घेण्याची ज्याची इच्छा असेल त्यांनी कृपया पंधरा मिनिटामध्ये या स्पीकर जवळ यायचं आहे.
बघूया आता कोण कोण नावं देतील. इकडे पंधरा मिनिटाचा कालावधी दिलाय नाव देण्यासाठी.
स्पीकर जवळ नाव द्यायचं आहे. त्याचप्रमाणे महाप्रसादाची व्यवस्था सर्वांची केलेली आहे. ज्यांचा उपवास असेल त्यांनी
चला, एक नाव आलेलं आहे, <laughs> संदेश नंदकुमार पाटील.
चला, एक नाव आलेलं आहे या ठिकाणी. पहिलं नाव आलेलं आहे संदेश नंदकुमार पाटील.
चला, इकडे दोन नाव आलेले आहेत, डेंजर. चला, इकडे कुलदेवतांचे नारळ ठेवलेत. प्रत्येकाने प्रत्येकाच्या मान घेऊन अ, नारळ फोडायचं. इकडे सगळेजण आपापला नारळ फोडतायत.
आणखी कोणाला नाव द्यायचं असेल देव घरी घेणे जाण्यासाठी तर कृपया आपण या ठिकाणी नाव द्यायचं आहे. नाव द्यायचं आहे. दोन नावं झालेली आहेत, संदेश नंदकुमार पाटील आणि मोहन शिवराम खुटले अशी दोन नावं झाली आहेत. अजून कोणाला नाव द्यायचं असेल की लग्न झालेल्या मुली ज्या सासरी गेल्या त्यांना बरोबर घ्यायचं नाही असं सर्वानुमते ठरले बरं का. माझं एकट्याचं नाही बरं का, होकार द्या सर्वांनी, सर्वांनी होकार द्या. हा, त्याच्या घरातली सासरवासीन असेल म्हणजे दुसरी बाहेरची इथून गेलेली तर ती घेऊ शकता, पण भोप्याने सुद्धा विचारपूस करून घ्या. संपूर्ण त्यांची विचारपूस करून त्याची माहिती काढून मगच मुलीला घ्या. आपली मुलगी लाडकी आहे म्हणून बरोबर घेऊ नका, देवाचा मान पोचला पाहिजे. एवढाच विषय, बाकी विषय काही नाही.
चला मित्रांनो, आता आमच्याकडे दोन नाव आलेत, तर चिठ्ठ्या बनवतोय आम्ही. बाहेर अ, चिंचवणकर त्यांच्या हस्ते च- अ, चिठ्ठी बनवतोय, बघूया. आता या दोन चिठ्ठ्या आहेत, एकावरती जय मल्हार नाव टाकत आहे आणि एक फक्त ब्लँक ठेवायचे, म्हणजे ज्याच्या हातात जय मल्हार नाव येईल त्याच्या घरी चिठ्ठी जाईल.
हा, देव देव जातील.
हम्म.
ते
क- करा फोल्ड. आता या चिठ्ठ्या त्या दोघांनाच उचला सांगायच्या.
सेम फोटो.
चला टाका याच्यात.
ज्याचा भाव असेल त्याचा देव आहे.
हम्म. बघूया आता कोणाच्या नशिबात जाते देव घरी.
आमच्या मंदिरात गेला ना. बस.
ओके चला.
अजून वरती ठेव मंदिरात.
ज्याच्याकडे जयमाला नाव येईल
त्याच्या घरी देव आणि ज्या दोघांनी नाव दिले तेच उचलतील. नाही नाही, हे दोघाही उचलायचं आहे. ज्यांचे नाव दिले त्याही उचला.
त्यांवर एका चिठ्ठीवर नाव आहे जय मल्हार आणि एक चिठ्ठी कोरी आहे.
कोरी आहे.
या चिठ्ठी त्यांनी उचलायची नाही. इथं एक मुलगा आहे, हा मुलगा उचलील. जी
जय मल्हार, येलकोट, जय मल्हार, येलकोट, जय मल्हार, येलकोट.
एलकोट एलकोट सदानंदाचा एलकोट एलकोट.
संदेश पाटील, संदेश पाटील यांच्या घरी देव गेलेले आहेत.
संदेश नंदकुमार पाटील यांच्याकडे देव गेलेले आहे.
माकवा माकवा.
मागवा मागवा. अरे भंडार लावा त्याला कपाळाला. हजार हा असेल ते पाचशे हजार काय असेल ते.
चला, धन्यवाद.
पुन्हा ऐका, संदेश नंद.
चला, संदेश नंदकुमार पाटील यांच्याकडे या- देव गेले आहेत. कसं वाटतंय देव घरी आले तर?
सगळे आहेत ते. सुयोग आहे, निखिल आहे, जगदीश आहे, आमचा अक्षय आहे.
तर या या वर्षी या
पाचशे रुपये तिथं ठेवून या पाया पडून.